बारामतीच्या उमेदवारीवरून शरद पवार आणि अजितदादांमध्ये जुंपली. बारामतीमध्ये जर उमेदवारच दिला नसता तर काय संदेश गेला असता, असा सवाल शरद पवार यांनी उपस्थित केला होता. त्यावर सख्या भावाच्या मुलालाच उभं का केलं, दुसरा उमेदवार नव्हता का, असा सवाल अजित पवार यांनी उपस्थित केला.
कुणीतरी उभं राहायला हवं होतं त्या मतदारसंघ त्याचा माझा डायरेक्ट संबंध उद्या तिथे उमेदवारच उभा केला नसता तर maharashtra त काय मेसेज गेला असता. त्यामुळे कुणीतरी निवडणूक लढवायची गरज आहे. आणि आम्हाला माहीत होतं की ही काही तुलना होऊ शकत नाही दोघांची. अजित पवार त्यांचे गेले अनेक वर्षाचं असोसिएशन, सत्तेतले त्यांचं स्थान हे एका बाजूला आणि एक नौका तरुण एका बाजूला, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना होती.
तुलना होऊ शकत नाही. इतर पण उमेदवार होते ना. युगेन तर धंदापाणी करणार आहे, त्याचा काही राजकारणाशी दुरान्वये पण संबंध नाही. आणि त्यालाच बरोबर माझ्या सख्या भावाच्या त्याच्या मुलालाच, माझ्या सख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं. मी तर सांगून दमलो की लोकसभेला माझी चूक झाली, चूक झाली, चूक झाली. परंतु चूक झाली म्हणजे काय, घरातलाच माणूस उभा करायचा.
Zee 24 taas.